नमस्कार, Kang Parisar न्यूज चॅनलचा संपादक मोहन सारस्वत आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपल्याशी सुसंवाद साधण्यासाठी आलो आहे. आज जागतिक पर्यावरण दिवस. पर्यावरणाचा ढासळता समतोल व त्याचा मानवी जीवनावर होणारा परिणाम यावर चिंतन करण्याचा हा दिवस. एकीकडे कोटींनी वृक्ष लागवड करण्याचा इव्हेंट शासनाकडून केला जातो. आता पावसाळ्याची सुरुवात होणार असल्याने वृक्ष लागवडीचे इव्हेंट साजरे करून फोटो सेशन केले जाईल. जामनेर शहापूर रस्त्यावर असलेली टेकडी काही वर्षापासून गौण खनिज माफियांकडून पोखरली जात आहे. भविष्यात या ठिकाणी टेकडी होती हे दाखवण्यासाठी तरी काही शिल्लक राहिले की नाही याची शंकाच येईल. टेकडी पोखरणाऱ्यांकडून शासनाला किती महसूल मिळतो, किती बुडविला जातो हे कधीही समोर येत नाही. पावसाळ्याच्या सुरुवातीला होणारा वृक्ष लागवडीचा इव्हेंट साजरा करून फोटो सेशन केले जाईल. लावलेले वृक्ष काही वाढल्यानंतर काही वर्षात वाढल्यानंतर त्याच वृक्षांवर रस्ते रुंदीकरण व गटारीच्या बांधकामासाठी कुऱ्हाड चालविले जाईल हे जामनेरकरांच्या नागरिकांनी पाहिलेले आहेच. शहराच्या मध्यभागातून वाहणारी कांग नदीचे पात्र दिवसेंदिवस अस्वच्छ होत आहे. नागरिकांनी टाकलेला कचरा व सांडपाण्याचे नदी सांडपाण्याने नदीचे पावित्र्य नष्ट होत आहे. शहरात नले नाले गटार सफाई करणाऱ्या नगरपालिकेकडून देखील स्वच्छता केली जात नाही हे दुर्दैव आहे. पर्यावरण दिनाला हे चित्र प्रतिकूल पाहत असतानाच जामनेरच्या सोनबर्डी टेकडीचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी केलेले संवर्धन मात्र कौतुकास्पद असेच म्हणावे लागेल. काही वर्षापूर्वी सोनबर्डीचे स्वरूप आणि आजचे बदललेले हवेहवेसे वाटणारे देखणे स्वरूप पाहिल्यानंतर मला निश्चितपणे आनंद मिळतो. गिरीश भाऊंच्या प्रयत्नातून आज या सोनबर्डी टेकडीचा कायापालट झालेला आहे. लहान मुलांसाठी असलेले खेळण्याचे बगीचे, स्विमिंग टँक, तरुणांसाठी तयार केलेला सरावासाठीचा ट्रॅक, सर्वच काही मनाला हवे हवेसे वाटते. पर्यावरण दिनानिमित्त आजची ही भेट.